हिंदी पाचवीपासून हिंदी अनिवार्य, इंग्रजी अनिवार्य असं तो एक शब्द होता, जो आता सक्ती हा थोडासा म्हणजे सगळ्या मराठी माणसांवरती.
तर बघा, हा तेच सगळं बघा, सक्ती हा शब्द कुठे नव्हता, लक्षात घ्या.
हम्म.
अनिवार्यता आहे की बाबा पहिलीपासून तुम्हाला हिंदी शिकावी लागेल, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्हाला मराठी सोडावी लागेल.
सोडावी लागेल. नाही नाही, अजिबात नाही.
मराठी जपा ना. जर एखादी भाषा तुम्हाला इंग्रजी शिकवतायत ना तुम्ही मराठी माणसाला पहिलीपासून, मग त्याला विरोध का?
शिकवत आहे.
आणि अजून माझा सगळ्यात तुम्हाला जे ऐकायचं आहे ते आता मी बोलतो.
हां.
मी असे अनेक गोंधळ पाहिले की इंग्रजीत किंवा हिंदीत नाव आहे किंवा हिंदी भाषिकाचं दुकान आहे म्हणून ते फोडलंय, पण त्याच्या बाजूला उर्दूचा बोर्ड मात्र काढत नाहीयेत तुम्ही.
बरोबर.
आजही मालेगावात जा किंवा मीरा भाईंदरमध्ये जा, तिथल्या दुकानांवर उर्दूमध्ये फलक आहेत, हिंदी काढतात, मग उर्दू का नको?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कुठल्याही तुम्ही म्हणजे परधर्मीयाला जे हिंदी बोलतायत तर त्यांना तुम्ही मराठी बोलण्याची सक्ती का नाही करत आहे?
हम्म.
त्याला तुम्ही सांगताय की भैया केले कितने के, भैया कबाड़े वाले आ गए, भंगार कबाड़े है ना, तो भैया लोहा है क्या किलो लोगे?
कबाडी. हां.
त्याच्याशी म्हणजे त्याची हिंदी म्हणजे हिंदी हिंदी वेगळी झाली का? ठीक आहे, त्याची हिंदी मेरको तेरको हमको आहे, <laughs> ती भाषा वेगळी.
हां.
हा, परंतु जर तुम्हाला हा वादच घालायचा असेल तर मग सगळ्यांना समान न्याय द्या.
सांभाळ, सगळ्यांना सांभाळ.
मग इथल्या मुसलमानाने पण मराठी बोलली पाहिजे, उर्दू शाळा रद्द करा.
हम्म. हम्म, हम्म.
हे आजपर्यंत कोणीच बोलत नाहीये.
हम्म, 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 हम्म.
आज उर्दू शाळेचं प्रमाण वाढतंय, तुम्ही म्हणता नाही नाही तो त्यांचा धर्म. तर हे आपण कुठेतरी जाणून बुजत टाळतोय की घाबरतोय.
हम्म, हम्म.
घाबरतोय हा शब्द फार जाणीवपूर्वक वापरतोय मी, कारण की मी पण त्यात येतो ना, मी पण सांगतो ना की मराठी बोला, मी पण सक्ती करतो ना.
हां.
तर हे आपण कुठेतरी म्हणजे भेदभाव करतोय का?
भेदभाव करतोय.
तर हे आपल्याला तो समतोल राखता आला पाहिजे, सगळ्यांना समान.
तो समतोल राखता आला पाहिजे आपल्याला. बरोबर. बरोबर.
मग गुजरात्याला, मारवाड्याला, सिंधीला आणि मुसलमानाला, तर सगळ्यांना.
बरोबर, बरोबर. म्हणजे आता भाषेची प्रगल्भता पाहायची झाली तर आता तुम्ही हिंदी, मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये कविता करता.
हो हो.
आता मराठीत काही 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 शब्द आहेत, म्हणजे आता मराठीत रक्त ह्याला हिंदीमध्ये खून असा शब्द आहे. आता हिंदीतला खून ह्याला मराठीत हत्या म्हणतात. म्हणजे किती हा विरोधाभास आहे.
बरोबर. बघा, कसं आहे, प्रत्येक भाषेवर संस्कार झालेले आहेत. हा, पहिली गोष्ट मी या ठिकाणी दुरुस्त करतो की रक्त हा शब्द संस्कृत आहे, तत्सम शब्द आहे.
हा, हा, हा.
हा, मग रक्ताला आपण शोणित पण म्हणतो, संस्कृतचा शब्द आहे, ठीक आहे ना.
तत्सम शब्द. हा.
आणि खून हा हिंदी शब्द नाहीये, तर हा यावनी शब्द आहे.
हा. यावनी शब्द.
म्हणजे ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट की असे अर्थ बदलतात ना. आता अळ हा आहे, अळ हा मूळ मराठी नाहीये, जसं आपण मराठी संस्कृतची वर्णमाला मराठीने स्वीकारलेली आहे, परंतु ळ हा वर्ण संस्कृतमध्ये पण नाही, तो वेदांच्या संस्कृतमध्ये पण नाही, तो वेदपूर्वकालीन संस्कृतमध्ये ळ आढळतोय.
हम्म,
परंतु हा जो ळ आहे तो आपण द्रविड भाषेतून घेतलेला आहे कुठल्या तरी, म्हणजे तेलुगू किंवा तमिळकडनं तो आपण घेतलेला आहे ळ ना. तर या सगळ्या गोष्टी एका भाषेवर म्हणजे व्यवसायासाठी किंवा काही गोष्टींसाठी स्थलांतर होतं. स्थलांतर असताना फक्त व्यक्तींचं स्थलांतर नाही होत, तर त्या संस्कृतीचंही स्थलांतर होतं, त्यातून मिश्रण होतं, भाषाही त्याच्यात येते. मग आज आपण मराठीमध्ये पोर्तुगीज शब्द आहे, अरबी शब्द आहे, फारसी शब्द आहे, इंग्रजी शब्द आहे, असे डच काही शब्द आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या इतर ठिकाणी पण घडलेल्या आहेत की मराठीचे शब्द अजूनही आपल्याला अनेक भाषांमध्ये वापरलेले दिसतात.
अच्छा.
तर आणि अजून एक गोष्ट आहे, भाषेत बदल होणं हे तिच्या जिवंतपणाचं लक्षण आहे. जी भाषा बदलत नाही ते डेड होतात.